आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
बहुजन समाज पार्टीची परभणी जिल्हा कार्यकारिणी प्रदेशाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट परमेश्वर गोणारे यांच्या उपस्थितीत जाहीर. परभणी लोकसभा अध्यक्षपदी देवराव दादा खंडारे तर जिल्हाध्यक्षपदी गंगाखेडमधील प्रसेनजित म्हस्के यांची निवड. गंगाखेड प्रतिनिधी. आगामी लोकसभा निवडणूक प्रक्रिया मार्चमध्ये होणार असल्यामुळे बहुजन समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आकाश आनंदजी यांच्या आदेशान्वये बहुजन समाज पार्टी प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष ॲडव्होकेट परमेश्वर गोलारे यांनी महाराष्ट्र दौऱ्यानिमित्त परभणी जिल्हा नवीन कार्यकारिणी लोकसभा अध्यक्षपदी ज्येष्ठ कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक माननीय देवराव दादा खंदारे तर जिल्हाध्यक्षपदी युवा नेतृत्व प्रसेनजित म्हस्के, जिल्हा प्रभारी माननीय अनिरुद्ध रणवीर यांची निवड झाल्याचे नियुक्तीपत्र पंधरा फेब्रुवारी ग्रीन लीफ हॉटेल परभणी येथे परमेश्वर गोणारे, बहुजन समाज पार्टीचे महासचिव माननीय मनीष भाऊ कावळे, ॲडव्होकेट अनंतजी गायकवाड, माननीय सखाराम मामा इंगोले, शिवराज पैठण, भीमजी जोंधळे, अशोक वायवल, ज्येष्ठ नेते जाफर खा, अनंत दिपके यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले. बहुजन समाज पार्टी जिल्हास्तरीय बैठकीमध्ये याप्रसंगी डी डी मुकाडे, उत्तम वाकडे, पोलाद गोबाडे, शेख अफसर, पी डी घोडके, किसनराव काळे, गजानन शेटे, संतोष बनसोडे, रवी थापसे, विशाल खंदारे, वैजनाथ बनसोडे, सचिन श्रीसागर, संदीप हजारे, राजेश लाटे, विजय वावळे, राज पांडव वीर, राजेश चव्हाण, बाळासाहेब रिजन, विजय देसाई, मुंजाजी सरोदे, उत्तम वाकळे, राजूभाऊ मगर, सुरेश मगर, सतीश मगर, राजू साबणे, अविनाश मोरे, सचिन श्रीसागर इत्यादी नेते कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. बहुजन समाज पार्टी जिल्हास्तरीय बैठक यशस्वी करण्यासाठी राहुल घनसावंत, अनिल इंगोले, धारबाजी गायकवाड, निवृत्ती सुगंधे, राजकुमार येगडे, शुभम धाडवे, किरण फुलपगार, बाळासाहेब कीर्तने, शेख पाशा, डॉक्टर वसेकर यांनी परिश्रम घेतले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.